Hello friends, welcome back to my channel. तुमचं स्वागत आहे माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे saachi and Jyoti Mahajan. आणि आज माझी मम्मी करणार आहे हेयर कट आणि या हेअरकटचं नाव मला माहीत नाही, तर चला मम्मीलाच बोलूया कोणती आहे ती हेयर कट.
हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. आणि आज मी साचीचा हेयर कट करणार आहे, तर तो कसा होतोय ते बघा, व्हिडिओ संपूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की मी कसा हेयर कट केलेला आहे साचीचा. नॉर्मल नॉर्मल कट करणार आहे, पण तरी म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूया. आपल्याला हेयर कट करताना आधी केस ओले करून घ्यायचे आहेत आणि त्याच्यानंतर आपल्याला लेंथ किती कमी करायची आहे ते आपण विचारून घ्यायचं. तर मी जास्तीचे नाही कापणार आहे, फक्त स्ट्रेट असे सेंटरला पार्टिशन करून, तेव्हा एवढे कापायचे का, असं पार्टिशन करून आपल्याला हे असे कट करून घ्यायचे आहे. आपली एक साईड स्ट्रेट अशी कापून झालेली आहे, तर आपल्याला दुसऱ्या बाजूने कापायच्या वेळेस जे आपण तेव्हा सेंटरला जे कापलेले होते ना, तिथून एक बट घ्यायची आहे. हे बघा, त्याच्यानुसार हे बाकीचे कट करून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि तर तसंच आपल्या स्टेप बाय स्टेप कट करायचं आहे. आपल्याला रिचेक करून घ्यायचं आहे की आपला हेयर कट बरोबर झालेला आहे की नाही. आपला मागचा कट बरोबर झालेला आहे स्ट्रेट. आता आपल्याला फ्रंटचा करून घ्यायचा आहे.
आपल्याला फ्रंटला थोडेसे स्टायलिश लुक द्यायचा आहे, तर आपल्याला हे इथे आपले जे आयब्रो असतात ना, आपल्या आयब्रोचा पॉईंट घ्यायचा आहे आणि त्याच्यानुसार आपल्याला हे असे केस घ्यायचे आहेत. आपल्याला असे केस काढून घ्यायचे आहेत आणि साईडने आपल्याला किती कट हवा आहे तो इथे असं आपण जेवढी लेंथ पाहिजे तेवढी आपल्याला कट करून घ्यायची आहे. पुन्हा आपल्याला चेक करून घ्यायचं आहे कमी जास्त. आपले हे केस फ्रंटचे कापून झालेले आहेत आणि तुम्हाला मी फ्रंटचा लुक दाखवते. आपण आता सेटिंग करून घेऊया. हेयर कट झालेला आहे आपला, तर बघू. तर बघा आपला छानसा असा हेयर कट बनून रेडी आहे, बघू शकता तुम्ही. तर बघू शकता तुम्ही कसा लुक आलेला आहे. आपण हे वन साईड पण करू शकतो.
तर बघा, आपल्या हेअरकटचा असा आहे फायनल लुक. तर कसा झाला आहे हेयर कट कमेंट करून नक्की सांगा. बघू शकता. तर हेअरकटचा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाजूला बेल आयकॉन आहे ते नक्की प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर भेटूया तू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, छान छान खात राहा. बाय.